नमस्कार, अंजली किचनमध्ये आज तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवून दाखवतोय मस्त असं कढी गोळे. तर त्याच्यासाठी आपण इथं साहित्य घेतलं आहे बघा. इथं मी हे एक वाटी दही घेतले, मस्त घट्ट दही आहे हे आपण हे घेतलेलं. आपल्याला लागणार आहे थोडंसं अर्धी वाटी इथं डाळीचं पीठ घेतलेलं आहे आपण. आपल्याला लागणार आहे कोथिंबीर, फोडणीसाठी इथं आपल्याला जिरं लागणार आहे, थोडी मोहरी घेतली आपण, अर्धा चमचा हळद घेतली आहे, साखर एक चमचा घेतली इथं आपण, चवीनुसार मीठ घेतलं आहे. आपल्याला लागणार आहे इथं थोडंसं खोबरं, ओलं सुकं कोणतंही खोबरं घ्या, हिंग फोडणीसाठी, लसूण ह्याच्या आपण ह्या 4 ते 5 पाकळ्या घेतल्यात, मिरच्या घेतल्यात इथं आपण 5 ते 6, कढीपत्ता लागणार आहे आपल्याला, पाणी आणि फोडणीसाठी तेल. त्यात आधी आपण थोडं वाटण वाटून घेऊया कढीसाठी. वाटण वाटल्यानंतर कढी खूप छान होती म्हणून मी वाटण वाटून घेणार आहे. मिरच्या इथे घेतलं आहे, लसूण, हे थोडंसं खोबरं घेतलं आहे आपण. आपल्याला लागणार आहे कोथिंबीर आणि छान आता हे आपण वाटण मस्त वाटून घेऊ. थोडं जिरं टाकू ह्याच्यामध्ये. हे मस्त सगळ्याचं वाटण बनवून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं हे वाटण आपलं झालेलं आहे. ह्याच्यामुळं कढीला पण छान कलर येतो म्हणून वाटण वाटून जे गोळे भजी गोळे टाकणारे कढी गोळे करायचे आहेत आपल्याला, त्यासाठी इथं आपल्याला हे डाळीचं पीठ आहे ते आपण घेतोय. एक अर्धी वाटी आपण इथं, अर्धी वाटीलाही कमी आहे थोडंसं असं आपण हे पीठ घेतले, बेसन पीठ घेतले आपण. थोडीशी हळद टाकते ह्याच्यामध्ये, मीठ टाकते. ह्याच्यापेक्षा जास्त आपल्याला ह्यात काहीच टाकायचं नाही आता. आता हे पीठ आपण असं ज्याप्रमाणे आपण भजी करतो त्याच पद्धतीने हे पीठ छान आपलं मस्त कालवून घ्यायचे आपल्याला. कढईमध्ये तेल तापायला ठेवूया. आपल्याला जास्त तेलात हे गोळे तयार करायचे नाही आहेत, तर थोडंसं तेल टाकून आपण ह्याला करून घेणार आहे. अशा पद्धतीने हे पीठ आपण एका बाजूनेच मस्त कालवून घेतलेलं आहे. बघू शकता मस्त झालं आहे पीठ, अगदी मऊसूद झालं आहे. ह्याच्यामुळे आपली कढी जी आपण भजी टाकणार आहे म्हणजे कढी गोळे बनवणार आहे ते खूप छान आणि मऊसूद राहतात, आतमध्ये कच्चे वगैरे राहत नाहीत. तर इथं आपण आता तेल तापायला ठेवलेलं आहे. ह्या तेलामध्ये आपण हे कढी गोळे बनवून घेऊया.
काय अशा पद्धतीने आपण हे जे कढीत टाकण्यासाठी आपल्याला कढी गोळे लागणार आहेत ते तयार केलेत आपण. आता ह्याच पद्धतीने आपण सगळे हे कढी गोळे बनवून, अशा पद्धतीने हे मी कढी गोळे छान बनवून घेतलेत, मस्त झालेत एकदम, बघू शकताय तुम्ही. आता हे आपण बाजूला ठेवूया. आता आपण इथं हे दही घेतले, इथे एका पातेल्यात दही ओतून घेऊया. दही जास्त आंबट नाही पाहिजे कढीला, अगदी मध्यम असल्या की कढी खूप सुंदर होती. जास्त आंबट घेतले की कढी बरोबर लागत नाही. म्हणून दही घेतलं. आपण इथं 2 चमचे डाळीचं पीठ टाकते. आता ह्यात टाकूया आपण पाणी, आणि पाणी टाकल्यानंतर मस्त आपण रवीच्या साहाय्याने आता हे डाळीचं पीठ आपण ह्याच्यात टाकून घेतले. आता मस्त आपण ह्याने रवीने आता हे हलवून घेऊया. टाकू आपण थोडी हळद, ह्यात आपण एक थोडीशी अगदी चिमूटभर हळद टाकली होती. आता ही मस्त हलवून घेऊया. इकडं आपण पातेलं तापायला ठेवलेलं आहे कढीसाठी. आता जिथं आपण गोळे तळून घेतले त्यातलंच तेल मी कढीला टाकून घेते. कढीला तुपाची फोडणी दिली तरी तुम्ही चालू शकते. आता तेल आपलं छान तापले. गॅस आपण पूर्ण कमी करून घेऊ. त्यामध्ये टाकते लसूण. इथं आपण थोडीशी अगदी मोहरी टाकतोय, जिरं टाकलेत आपण ह्याच्यामध्ये. कढीपत्ता, हिंग, आणि आपण हे जे वाटण करून घेतलेलं आहे मिरचीचं ते ह्याच्यात टाकते. थोडीशी हळद, आपण ताकात पण थोडीशी हळद टाकून घेतली, पण पुन्हा ह्यात पण आपण थोडी टाकली. छान आता आपली फोडणी मस्त खमंग परतली पाहिजे, तरच कढीला छान टेस्ट येते आपल्या. आता आपली फोडणी छान परतलेली आहे. पीठ आणि ताक. आता ह्यात टाकूया थोडं पाणी. कढी आपल्याला जास्त घट्ट पाहिजे नाहीये. आता ह्यात टाकू आपण पाणी. चवीनुसार मीठ.
टाकते थोडीशी साखर. तुम्हाला आवडल्यास तुम्ही जास्त टाका, कमी टाका. मी अगदी थोडी टाकते कारण आम्हाला आवडत नाही म्हणून. मीठ टाकल्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. आणि आता आपण छान या कढीला मस्त थोडीशी फुगेपर्यंत फक्त हिला आपण गॅसवर ठेवणार आहे. जास्त कढी उकळायची नाही आपल्याला. कढी जास्त उकळली तर कढी फुटली जाते, त्यामुळे फक्त ती कढी थोडी वरती आली मस्त फुगून की आपण ह्यात ते गोळे टाकून. मस्त आपली कढी छान फुगून आलेली आहे. जरा तिला हलवून दाखवते मी. मस्त छान अशी कढी आपली झालेली आहे. जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. आता आपण टाकूया त्याच्यामध्ये जे गोळे बनवले ते आपण हे टाकून देते आता मी ह्याच्यात. आपली कढी मस्त थोडी थोडी आता उकळली आहे, जास्त उकळू द्यायची नाही. आता गॅस बंद करते. आपले कढी गोळे मस्त तयार झालेले आहेत. कढी गोळे तयार झालेत, बघू शकता तुम्ही. आता याला आपण उतरून घेऊया. डायरेक्ट ह्या मोठ्या भांड्यातच आपण काढून घेऊया. मस्त आपले कढी गोळे तयार झालेत. ह्याच्यावर टाकूया थोडीशी कोथिंबीर. तर मस्त आपले हे कढी गोळे तयार झालेत. आता हे कढी गोळे मस्त भातावर गरम गरम किंवा भाकरीबरोबर खूप छान लागतात. अगदी नुसते खायला पण चमच्याने छान लागतात हे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.